भगवान बुद्धांच्या अस्थी दर्शनासाठी अमरावती शहरात श्रद्धेचा महासागर उसळला. हजारो अनुयायांनी जय भीमच्या घोषात शांततेचा आणि करुणेचा संदेश देत भगवान बुद्धांना अभिवादन केले. तपोवन परिसर आज खऱ्या अर्थाने धम्ममय झाला होता.
चोवीस ऑक्टोबरच्या सायंकाळी तपोवन चौकातून भगवान बुद्धांच्या अस्थि दर्शन रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीच्या सुरुवातीला पुष्पवृष्टी करत भगवान बुद्धांच्या अस्थींचे भव्य स्वागत करण्यात आले. तपोवन चौक ते लुंबिनी बुद्ध विहार या मार्गावर रस्त्यावर पुष्पांची चादर अंथरली गेली. रॅलीत सहभागी अनुयायांनी पांढऱ्या शुभ्र पोशाखात जय भीमाच्या घोषणा, शांततेत संदेश दिला. यावेळी राष्ट्रध्वज, पंचशील ध्वज आणि निळ्या झेंड्यांचा सह पथसंचलन काढण्यात आले. लुंबिनी बुद्ध विहार येथे रात्रभर महापरित्राण पाठ आणि कठीण चिवरदान पार पडले. पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी महापरित्राण पाठाचे समापन झाले आणि त्यानंतर भिक्षू संघाच्या उपस्थितीत धम्मदेसना, संघदान आणि भोजनदान कार्यक्रम पार पडले. वर्षावास समापन सोहळ्याचे प्रमुख भिक्षू सिलवंस लंकार तथा अध्यक्ष भिक्षू निर्मलपुत्ता आनंद महाथेरो होते. उद्घाटन भिक्षू सच्चक महाथेरो यांनी केले. प्रमुख उपस्थितीमध्ये माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई, खासदार बळवंत वानखडे, भिक्षू प्रज्ञानंद महाथेरो, भिक्षू डॉक्टर अभया नायक थेरो, भिक्षू बुद्धप्रिय, भिक्षू राहुल आणि इतर भंते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशात नवयुवक पंचशील मंडळ, मातोश्री रमाबाई महिला संघ आणि असंख्य उपासक उपासिका यांचे मोठे योगदान होते. कार्यक्रमाचे शिस्तबद्ध आयोजन केल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजक मंडळाचा सन्मान केला.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, त्या तथागताचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ आज या अमरावती शहरामध्ये भंते शीलवंश लंकार यांच्या वर्षावास समापन दिनानिमित्त भद्रावतीवरून भगवान बुद्धाच्या अस्थी धातू या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. ह्या धातू श्रीलंकेमधून पन्यातिस्स भंतेजी नाप्पावल पन्यातिस्स महाथेरो यांनी कुशीनारा बुद्धविहार भद्रावती सुमठाणा या ठिकाणी त्यांनी दान दिलेले आहे. बऱ्याच वर्षापूर्वी त्यांनी आणलेले आहे आणि त्या विहाराला दान दिलेले आहे. यांनी याचना केली या भंतेजीने की आमच्या इकडे सुद्धा अमरावती शहरातील उपासक उपासिकांना भगवान बुद्धाच्या धातूचे दर्शन व्हावे आणि त्यांचंसुद्धा पुण्यकर्म वाढावं या उद्देशाने भंतेजीने रिक्वेस्ट केली की आमच्या शहरातसुद्धा आपण धातू घेऊन यावं. तर त्यांच्या आग्रहानुसार या ठिकाणी मी भगवान बुद्धाच्या धातू आणलेले आहे. तर भंतेजीनं त्या धातू भारतामध्ये आणलेले आहे, त्यांना श्रीलंकेमध्ये विहारामध्ये त्यांना मिळालेले आहे. यामध्ये तीन धातू आहे. पहिले दोन धातू होत्या, त्यानंतर भगवान बुद्धाच्या या दोन धातू भंतेजीजवळ होत्या, दुसऱ्या वेळेस आता गेले त्यावेळेस त्यांनी आणल्या. एक धातू एक दिसते मुंगाच्या खड्या एवढी आहे आणि एक एकदम बारीक आहे आणि एकदम दिसायलाच पाहत नाही, ते सूक्ष्म यानं पाहिल्याशिवाय दिसत नाही. तीन धातू यामध्ये आहे. भगवान बुद्धाच्या ज्या अस्थी असतात त्या अस्थीमध्ये जे मज्जा असते, लिक्विड असते, ते भगवान बुद्धाचं शरीर अग्नीमध्ये जाळत असताना त्या मज्जा जमा होतो आणि त्याचे खडे बनतात, लिक्विडचे खडे बनतात, त्याला धातू म्हणतात. अस्थी ह्या हड्ड्या असतात, यामध्ये धातू आहे, अस्थी नाही. म्हणून भगवान बुद्धाच्या शरीराची ही धातू आहे, त्या पूजा करण्यासाठी पयातीस भंतेजीने विहाराला दिलेली आहे. त्यामुळे यांच्या शीलवंश अलंकार या भंतेच्या आग्रहास्थ या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या धातूचे दर्शन होत आहे. पुण्यवान आहो आपण की या पुण्यामध्ये तुम्हाला त्यांनी सहभागी करून घेतलेलं.